नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुलीच्या रूम मधून कशाचा तरी आवाज येत असल्याने आईला मध्यरात्री जाग आली आणि मध्यरात्रीच्या अंधारात आपली मुलगी प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत तिने पाहिले आणि तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. या रागामध्ये वीस वर्षाच्या पोटच्या मुलीनेच प्रियकराच्या साथीने जन्मदात्या आईचा थेट गळा आवळून खून केलाय. प्रेमासाठी काय पण करण्याची तयारी लैला मजनूंची असते, पण जन्मदात्या आईवडिलांचा बळी घेणे हे समाजाच्या आणि माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी गोष्ट असते. अशाच प्रेमात वेडी झालेल्या पोटच्या मुलीनेच जन्मदात्या आईचा गळा आवळून खून केल्याची घटना खालापूर तालुक्यातील परखंडे गावात घडली आहे. परखंडे गावातील अहिल्यानगरमध्ये संगीता झोरे या आपल्या दोन मुलीसह राहत होत्या. यामध्ये मोठी मुलगी भारती झोरे वय वीस हिचे गावातीलच संतोष नांदगावकर वय चौतीस या तरुणासोबत अनैतिक संबंध होते. हे दोघे नेहमीच आई झोपी गेली की भारती प्रियकर संतोषला घरी बोलावून घ्यायची. मात्र असा प्रकार जास्त दिवस लपून राहत नसतो, एक ना एक दिवस तो उघडकीस येतोच हे भारती विसरली होती. शुक्रवारच्या रात्री देखील असंच काहीसं घडलं. आईला झोप लागली आणि भारतीला रोमांसची आठवण झाली. तिने लगेच संतोषला फोन करून बोलावून घेतले आणि चालू झाला रोमांसचा थरार. मुलीच्या खोलीतून कसा तरी आवाज येत असल्याने आई संगीता झोरे या अचानक उठल्या आणि मुलीच्या खोलीकडे गेल्या आणि मुलीला प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत पाहिले आणि डोक्यातील रागाचा पारा चढला. आईने आरडाओरडा करायला सुरुवात केली. अर्ध्या रात्री आजूबाजूचे लोक जमतील आणि आपली सगळी अब्रू चव्हाट्यावर येईल या रागात मुलीने अचानक प्रियकर संतोषला हिचा गळा आवळून टाक म्हणून सांगितले. त्या क्षणी संतोषने आई संगीताला खाली पाडले आणि तिचा गळा आवळला. तेव्हा पोटच्या मुलीला कोणत्याही प्रकारे आईचं प्रेम उफाळले नाही. तिनेही आईचे पाय दाबून धरले आणि क्षणात आईची धडपड बंद झाली. लगेच बी प्लॅन करून संतोषने आपल्यावर हे प्रकरण अंगलोट येऊ नये म्हणून आईचा मृतदेह घरातील पंख्याला लटकावले आणि गळफास घेतल्याचा बनाव केला. परंतु हा प्रकार धाकटी बहीण घाबरलेल्या अवस्थेत पाहत होती. तिने सकाळी नातेवाईकांना आणि पोलिसांना हा सारा प्रकार सांगितला. त्यामुळे पोलिसांनी लगेच भारतीला ताब्यात घेतले असता तिने पोलिसांना संपूर्ण घटनाक्रम सांगून गुन्हा कबूल केला. पोलिसांनी प्रियकराच्या देखील मुसक्या आवळल्या आहेत. खरं तर मोबाईलच्या दुनियेत प्रेमाच्या नावाखाली बिघडलेल्या मुलांना नात्यातील आपुलकी आणि नात्यातील संस्कार कमी पडत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कदाचित अशा घटना घडताना दिसत आहेत.